नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बाळांनो, आपण दोन हजार पंचवीस सालची गणित भाग एक ची प्रश्नपत्रिका पाहत आहोत. क्वेश्चन नंबर तीन मधला चौथा आकडा आपला राहिलेला आहे. याच्यापूर्वीचा व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेला आहे बाळांनो. मी थोड्या थोड्या भागात त्याचं विभाजन केलेलं आहे, कारण तुम्ही ते थोड्या थोड्या वेळाने पाहू शकता मिळालेल्या वेळामध्ये, कारण एक एक तास तुम्हाला बसणं शक्य नसतं. चला तर मग मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला. आणि तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट्स करून सांगत चला. चला तर मग बाळांनो, हा क्वेश्चन नंबर थ्री मधला बीतला चौथा आकडा लिहिलेला आहे. काय एका जनरल स्टोअर्समधील विविध वस्तूंच्या किमती व त्या वस्तूंची मागणी यांची व वर्गीकृत वारंवारता सारणी दिली आहे. त्यावरून किमतीचा मध्यक काढायचा आहे. खरं तर मध्यक शिकवणं आपलं राहून गेलेलं आहे आणि हे शिकवता शिकवता मध्यक घेते आणि मध्यकावरती स्वतंत्र तुम्हाला व्हिडिओ पण करून पाठवेन बाळांनो. चला तर मग अतिशय सोपं आहे. एका गणिताप्रमाणेच सगळी गणितं असतात. पहिल्यांदा किंमत रुपये घेऊया आपण. इथं उत्तराला सुरुवात. किंमत रुपये, किंमत रुपये, रुपयामध्ये किंमत आहे. त्यानंतर काय आहे? वस्तूंची संख्या, वस्तूंची संख्या. उभा तक्ता तयार करायचंय. आपलं उत्तर चालू झालंय. याला म्हणायचे एफ आय फ्रिक्वेन्सी. आणि इथं काय सांगितलंय, अ कसला सी एफ तयार करायचा आहे. सी एफ म्हणजे याचा अर्थ संचित वारंवारतापेक्षा कमी, संचित वारंवारता पेक्षा कमी म्हणजेच त्याला आपण म्हणतो कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी सी एफ. बघा आता पटपट पटपट आखून घेऊ. तुम्ही मात्र पट्टीनं आखायचं आहे पेपर्समध्ये. वीस पेक्षा कमी, वीस पेक्षा कमी, त्यानंतर वीस ते चाळीस, त्यानंतर चाळीस ते साठ, त्यानंतर सलग वर्ग असणं गरजेचं आहे. वीस पेक्षा कमी, वीस ते चाळीस, चाळीस ते साठ, साठ ते ऐंशी नसतील तर सलग वर्ग करून घेत चला, आणि ऐंशी ते शंभर.
हे सगळं आखून घेणं गरजेचं आहे, कारण खालीवरती होईल त्यामुळं प्रॉब्लेम होणार पुन्हा आपला आणि वेळ नको जायला, बरोबर की नाही. चला मग फ्रिक्वेन्सी किती आहे? वस्तूंची संख्या वीस पेक्षा कमी एकशे चाळीस आहे. त्यानंतर वीस ते चाळीस शंभर आहे. त्यानंतर इथं ऐंशी आहे. त्यानंतर इथं साठ आहे आणि इथं वीस आहे. काय करायचं असतं बघा आता इथं कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी काढण्यासाठी इथं किती एकशे चाळीस आहे तर एकशे चाळीस वरून खाली बेरीज करत जायचं असतं. एकशे चाळीस अधिक शंभर किती येणार बघा, एकशे चाळीस अधिक शंभर, इथं झिरो, त्यानंतर इथं चार आणि दोन, दोनशे चाळीस आलं. त्यानंतर दोनशे चाळीस अधिक ऐंशी कसं करायचं, इथं झिरो, पुन्हा आठ आणि चार बाराशे दोन, हातच्याला एक, तीन, तीनशे वीस आलं. पुन्हा तीनशे वीसमध्ये साठ मिसळायचे, तीनशे वीस अधिक साठ बरोबर झिरो, सहा आणि दोन आठ, तीनशे ऐंशी आलं. तीनशे ऐंशीमध्ये वीस, तीनशे ऐंशी अधिक वीस बरोबर किती आलं बघा, हे झिरो, आठ आणि दोन दहाशे शून्य, हातच्याला एक, तीन आणि एक चार, चारशे आलं. हे चारशे म्हणजे कशाचं असतं, एन बरोबर चारशे म्हणजे एन. एकूण वार वारंवारता इथे लिहायचं, एकूण वारंवारता, एकूण वारंवारता काय लिहायचं, हे सिग्मा, सिग्मा काय आलं एफ I, F I बरोबर किती आलं चारशे. एकूण वारंवारता सिग्मा एफ आय बरोबर किती आलं चारशे. मग एन छेद दोन करून घ्यायचं, एन छेद दोनची किंमत काढायची, कशासाठी काढायची ते पण तुम्हाला सांगते. चारशे छेद दोन म्हणजेच किती आलं इथं दोनशे. आपल्याला मध्यक वर्ग शोधण्यासाठी याची गरज आहे, सूत्रामध्ये पण याचा उपयोग होतो बाळांनो. एन छेद दोन किती आलं दोनशे. आता इथं बघा ह्या सी एफ मध्ये दोनशे किंवा दोनशे पेक्षा मोठी संख्या कोणती आहे, दोनशे किंवा दोनशे पेक्षा मोठी संख्येची आपल्याला इथं गरज आहे. मग ही आहे, हा वर्ग आहे, हा पूर्ण वर्ग आपल्याला उपयोगी पडणार आहे. हा पूर्ण वर्ग दोनशे पेक्षा मोठी कुठली आहे, दोनशे चाळीस आहे. तर काय करायचं बघा, हे एल एल बरोबर असणार आहे. त्यानंतर शंभर असणार आहे ते एफ, हे एफ म्हणून घ्यायचं. आणि कम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी काय घ्यायची? सी एफ, म्हणजे त्याच्या अगोदरची फ्रिक्वेन्सी, याला काय म्हणायचं? सी एफ म्हणून घ्यायचं असतं. काय केलं बघा अनेकदा आपण सी एफ काय काय केलं बघा. एन छेद दोन काढलं, किती आलं? दोनशे. म्हणजे संचित वारंवारता पेक्षा कमी मध्ये दोनशे किंवा दोनशे पेक्षा थोडी मोठी संख्या शोधून काढली, किती आली? दोनशे चाळीस आली का? मग त्याच्या वरची जी संख्या असती ती सी एफ असती. त्याच्यानंतर एफ आय मध्ये एफ असतं, त्याची फ्रिक्वेन्सी वारंवारता, आणि त्याच्या पुढं आलं की ही वर्ग असतो. चाळीस मधून वीस गेलं की किती राहतं? एच काढून घ्यायचा असतो. कसा काढून घ्यायचा आता बघा, या एच बरोबर इथे लिहून घ्यायचं. म्हणून सी एफ बरोबर किती आलं आपलं? सी एफ बरोबर आलं एकशे चाळीस. त्यानंतर एफ किती आलं? शंभर, शंभर आलं. त्यानंतर आपण लो फ्रिक्वेन्सी वीस येत्या, एल, एलची किंमत लो फ्रिक्वेन्सी याची वीस येते. त्यानंतर एच काढायचं. एच काढताना काय करायचं? यातून हे वजा करायचं. चाळीस मधून वीस गेलं, चाळीस वजा वीस बरोबर किती आलं? वीस. म्हणून एच बरोबर वीस. ह्या सगळ्या आपण किमती काढून घेतल्या, बरोबर की नाही? आता काय करायचं? मध्यकाचं सूत्र वापरायचं. इथं मध्यकाचं सूत्र वापरूया आणि एकच मिनिट, मध्यकाचं सूत्र वापरायचं आणि काढून घ्यायचं सगळं. मध्यकाचं सूत्र कुठलं आहे बघा, मध्यक बरोबर मध्यक बरोबर मध्यक बरोबर एल अधिक कंसामध्ये एन छेद दोन, त्यानंतर वजा सी एफ छेद एफ आणि ह्याला गुणिले काय असतं? एच. हे हे सूत्र तुम्हाला पाठच करायला पाहिजे, हे सूत्र तुम्हाला आलं पाहिजे. याच्यामध्ये किमती भरायच्या. एल किती आलंय आपलं? वीस. कसं काढलं ते पण सांगितलं तुम्हाला. अधिक एन छेद दोनची किंमत किती आली आपली? दोनशे वजा सी एफ, सी एफ किती आहे? एकशे चाळीस छेद एफ किती आहे आपलं? शंभर गुणिले एच किती आहे? वीस. हे आता काय करायचं आहे आपण? सोडून सोडवायचं आहे सगळं. हे तक्ता तुमच्या लक्षात आला असेल.
मग आपला मध्यक निघतोय. काय येणार बघायचं. हे वीस अधिक हे दोनशे मधून एकशे चाळीस गेलं, दोनशे मधून एकशे चाळीस गेलं किती राहतात? साठ. साठ बरोबर काही सोपी वजाबाकी आहे. छेद शंभर गुणिले वीस, अ, हे काढूनच टाकूया. मग ह्या शून्याला ह्या शून्य, ह्या शून्याला शून्य, ह्या शून्याला हे शून्य गेलं, साई दुनी बारा, वीस अधिक किती राहतंय? बारा. बारा म्हटल्यानंतर हे दोन आणि हे दोन आणि एक तीन, बत्तीस आलं का? मध्यकाला बत्तीस. आपल्याला काय विचारलेलं आहे बघायचं आणि त्यानुसार उत्तर लिहायचं. काय विचारलेलं आहे आपल्याला? विविध वस्तूंच्या किमतीचा म्हणून विविध वस्तूंच्या किमतीचा मध्यक, किमतीचा मध्यक काय आहे म्हणायचं? बत्तीस आहे असं लिहायचं. तेव्हा आपल्याला फुल मार्क्स मिळतील. आहे की नाही सोपं बाळांनो? चला मग आता क्वेश्चन नंबर चारला लागूया. क्वेश्चन नंबर चार काय दिलेला आहे ते पाहूया, कारण चार फार महत्त्वाचा आहे आपला. चार आपण संपवला की क्वेश्चन नंबर फोर तो थोड्याशा वेगळ्या शाईने घेऊया. काय लिहिलंय question number four? Question number four काय दिलेलं आहे? खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. दोन उपप्रश्न सोडवा. किती मार्क दिलेले आहेत? आठ. आठ मार्कासाठी आहे हा. आता क्वेश्चन चौथ्यातला ए, क्वेश्चन चौथ्यातला ए काय दिलेला आहे बघा. प्रश्न आपल्याला काय विचारलेला आहे ते लिहून घेऊया आधी. यम वजा यम वजा बारा, यम वजा बारा इथं एक्स वर्ग अधिक दोन कंसात यम वजा बारा एक्स अधिक दोन बरोबर झिरो या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान असतील. या वर्ग समीकरणाची मुळे या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान असतील, वास्तव व समान असतील, समान असतील तर यम ची किंमत काढा. तर यम ची किंमत काढा. आठवते का बाळांनो कोणत्या चॅप्टर मधलं आहे हे? कारण कोणत्या चॅप्टर मधलं आहे हे आठवणं फार गरजेचं आहे, तर गणित सोडवता येतं. आपण डेल्टाची किंमत काढत होतो की नाही, बी वर्ग वजा चार ए सी ची. कधी ती झिरो असते? जेव्हा त्यांच्या वर्गमुळांची मुळे ही वास्तव आणि समान असतात, बरोबर आहे. जेव्हा वर्ग समीकरणांची मुळे ही वास्तव व समान असतात तेव्हा डेल्टाची किंमत झिरो असते. मग सेम याच पद्धतीनं हे गणित सोडवायचं आहे. हे गणित लिहून घेऊया. उत्तर यम वजा बारा एक्स वर्ग अधिक दोन कंसात यम वजा बारा एक्स अधिक दोन बरोबर झिरो. शी तुलना कुणाशी करायची तुलना याची? ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर झिरो. याच्याशी तुलना करून ए बी सी च्या किमती आपण सुरुवातीला काढून घेणं गरजेचं आहे. म्हणून इथे ए बरोबर काय येईल? यम वजा बारा, बरोबर की नाही? बी बरोबर काय येईल? दोन कंसात यम वजा बारा येईल. आणि सी बरोबर काय येईल? दोन येईल. हे सी बरोबर काय येईल? दोन. आता वर्ग समीकरणांची मुळे काय आहेत? वास्तव व समान. वर्ग समीकरणाची इथं लिहिणं गरजेचं आहे. वर्ग समीकरणाची मुळे वास्तव व समान, म्हणून काय येणार? बी वर्ग वजा चार ए सी बरोबर डेल्टा. डेल्टाची किंमत किती असणार आहे? झिरो. म्हणून बी वर्ग वजा चार ए सी बरोबर काय असणार आहे? झिरो. मग आता इथं किमती लिहून घेतल्या पाहिजेत. बी ची किंमत काय आहे? दोन कंसात यम वजा बारा पूर्ण हा कंसाचा वर्ग वजा चार गुणिले ए ची किंमत किती आहे? यम वजा बारा गुणिले सी, सी ची किंमत किती आहे? दोन, बरोबर काय येणार आहे? झिरो. मग आता इथं काय करावं लागणार आहे? ह्या दोनचा वर्ग करून इथं चार बाहेर काढावं लागणार आहे आणि हे ए ए वजा बी चा वर्ग याप्रमाणे सोडवावं लागणार आहे. ए वजा बी पहिल्या पदाचा वर्ग वजा दोन ए बी अधिक बी वर्ग याप्रमाणे याची फोड करावी लागणार आहे. कसं येणार? पहिल्या पदाचा वर्ग यम वर्ग, या दोन्हीचा गुणाकार बारा यम, त्याची दुप्पट चोवीस यम, कारण दोन ए बी असतं, अधिक बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस वजा इथं चार दोन्ही आठ करूया, वजा आठ या दोन्हींचा काय करूया गुणाकार करूया आणि कंसात यम वजा बारा बरोबर झिरो. आता काय करूया, दोन्ही बाजूला चार न भागूया, म्हणजे हे थोडंसं छोटं होईल. दोन्ही बाजूस दोन्ही बाजूस चारने भागू, चारने भागल्यानंतर हे छोटं होईल. मग छोटं कसं होईल बघा आता, चारने भागल्यानंतर हे पुसून काढू. हे कळालं असेल तुम्हाला बाळांनो. मग यम हे चार गेलं, चार एके चार, चार इथं चार दोन्ही आठ, हे आहे असंच राहणार. यम वर्ग वजा चोवीस यम अधिक एकशे चव्वेचाळीस, याच्यात बदल करता येणार नाही. इथं चार न भागिल भागल्यानंतर चार एके चार, चार दोन्ही आठ, किती राहणार दोन, कंसात यम वजा बारा बरोबर झिरो. म्हणजे कळालं ना, इथं पण चार न भागलं आणि इथं पण चार न भागलं, चार एके चार, चार दोन्ही आठ असं. मग इथं काय भागायचं नाही परीक्षेमध्ये, मनातल्या मनात करायचं हे सगळं तुम्हाला दाखवलं कळण्यासाठी. बघा आता यम वर्ग वजा चोवीस यम अधिक एकशे चव्वेचाळीस वजा दोन यम बार दोन्ही चोवीस वजा वजा अधिक. हे छोटं समीकरण का करून घेतलं आपण, नाहीतर हे पूर्ण चार न गुणून लय फार मोठं झालं असतं. आपल्याला वेळ फार कमी असते, वेळेत गणित बसवणं पण गरजेचं असतं, वेळ पण महत्त्वाची आहे आपल्यासाठी. चोवीस आणि दोन सव्वीस, सव्वीस यम एकशे चव्वेचाळीस आणि काय काय करायचे चोवीस, चार आणि चार आठ, सहा एकशे अडुसष्ट आले, अधिक एकशे अडुसष्ट बरोबर झिरो. वर्ग समीकरण तयार झालं. या वर्ग समीकरणाची बेरीज सव्वीस इथे असं भाग पाडूया. एकशे अडुसष्ट बघा, बे एके बे, बे आठी सोळा, बे चौक आठ, बे चौक आठ, बे दुनी चार, बे दुनी चार, बे एके बे, तीना सत्ते एकवीस सात. बघा कसं भाग पडते. सात दुनी असं करूया, सात दुनी चौदा, हे चौदा, तीन दुनी सहा, सात दुनी बारा, आले का सव्वीस.
म्हणजे यांचे भाग कसे येणार? चौदा. एकशे अडुसष्टचे भाग कसे पाडायचे आपण? एकशे अडुसष्टचे भाग पडणार चौदा आणि बारा. चिन्ह कुठली येणार इथं? वजा वजा, कारण इथं अधिक चिन्ह आहे म्हणून वजा वजा. मग यम वर्ग वजा चौदा यम वजा बारा यम अधिक एकशे अडुसष्ट बरोबर झिरो. दोन्हीत कॉमन, दोन्हीत कॉमन. कॉमन यम काय येणार? यम वजा चौदा, इथं कॉमन वजा बारा, कंसात येणार यम, कारण चौदा गुणिले बारा म्हणजे एकशे अडुसष्ट येतं. इथलं चिन्ह बदलणार, अधिकचं वजा होणार, इथं चौदा येणार पुन्हा, कारण चौदा गुणिले बारा एकशे अडुसष्ट येते. पुन्हा हे कॉमन कंस, त्याच्यापैकी एक यम वजा चौदा, याचा एक कंस तयार करूया, यम वजा बारा बरोबर झिरो. पुन्हा कसं होणार बघा, यम वजा यम वजा चौदा बरोबर झिरो, यम वजा बारा बरोबर झिरो, म्हणून यम बरोबर चौदा आणि यम बरोबर बारा. परंतु बारा किंमत भर भरली तर काय होईल? वर्ग समीकरणाची किंमतच झिरो होईल. येईल का नाही? जर का बारा भरली तर वर्ग समीकरणाची किंमत झिरो येते. म्हटल्यानंतर यम बरोबर बारा ठेवल्यास समीकरणाची किंमत झिरो येते. यम बरोबर, कारण यम वजा बारा आहे, बारातनं बारा गेलं झिरो, वर्ग समीकरणच उरणार नाही. यम बरोबर बारा ठेवल्यास वर्ग समीकरणाची किंमत किंमत बी वर्ग वजा चार एसीची किंमत सॉरी ठेवल्यास बी वर्ग वजा चार एसीची किंमत झिरो येते. बी वर्ग वजा चार नाही ठेवल्यास वर्ग समीकरणाची किंमत असू दे, वर्ग समीकरणाची किंमत झिरो येते, झिरो येते. म्हणून यम बरोबर किती असणार आहे? चौदा. ही काय असणार आहे? योग्य संख्या.